Gavchi Khabar न्यूजने चौक येथील सभेचा घेतलेला हा वृत्तांत. मावळच्या विकासात खासदार बारणे यांचा सिंहाचा वाटा, नितीन गडकरी यांचे वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला देशात शिवशाही व रामराज्य आणायचं आहे, असं भाजपाचे नेते, ज्येष्ठ नेते व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मंगळवारी सांगितले. मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात केलेलं काम हा फक्त ट्रेलर होता, खरा चित्रपट तर अजून सुरू व्हायचा आहे, असेही ते म्हणाले. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, मित्रपक्ष यांच्या महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी कर्जत तालुक्यात चौक फाटा येथे झालेल्या जाहीर सभेत गडकरी बोलत होते. यावेळी गावच्या विकासात बारणे यांचा सिंहाचा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावर शिवसेना नेते माजी खासदार गजानन कीर्तिकर, रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, ज्येष्ठ नेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार देवेंद्र साटम, सुरेश लाड, ज्येष्ठ नेते अतुल पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महादेव पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, भाजप नेते सुधीर ठोंबरे, प्रवीण मोरे, प्रितेश मोरे यांच्यासह महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. नितीन गडकरी म्हणाले की प्रत्येकाला घर, गावागावात पाणी, शाळा, दवाखाना, रस्ता, वीज, शेतीमालाला भाव व रोजगार हे आमचं उद्दिष्ट आहे. आपल्या देशाला भय, भूक, दहशतवाद व भ्रष्टाचार यांपासून मुक्त करायचे आहे, असे सांगून मावळ लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे पुण्यात खासदार बारणे यांचा सिंहाचा वाटा आहे, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. बारणे हे प्रत्येक कामाचा चिकाटीने पाठपुरावा करतात, त्यामुळे ही सर्व कामे आम्हाला करावी लागतात, असेही गडकरी म्हणाले. केंद्रात व राज्यात एकाच विचारांची सरकारे असल्यास विकासाला अधिक गती मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डबल इंजिनमुळे महाराष्ट्राच्या विकासाची गती तिप्पटीने वाढल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
सगळी पूर्ण करण्याचं समाधान पण मला मिळालं. आज आप्पा या ठिकाणी उभे आहेत. अनेक वेळा या भागातल्या मतदारसंघातल्या कामाकरता त्यांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे आणि हा परिसर बदललेला आहे. या भागामधली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी आता दूर होताना दिसत आहे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालेलं आहे. पण याचं श्रेय आप्पांनाही नाही, मलाही नाही आणि मोदींनाही नाही. हे जे काही काम झालेलं आहे, या कामाचं खऱ्या अर्थाने श्रेय कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या या पनवेलच्या, या कर्जतच्या जनतेला आहे.
कारण तुम्ही जर आप्पांना निवडून दिलं नसतं, मोदीजी निवडून आले नसते, मी निवडून आलो नसतो आणि आमचं सरकार आलं नसतं तर मी मंत्रीच झालो नसतो आणि मंत्रीच झालो नसतो तर हे काम करायची संधीच मला प्राप्त झाली नसती. ती आपल्या सगळ्यांच्यामुळे झाली. आज देश बदलतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.